हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे 26 तारीख, 26/7/2025. नाहीतर तुम्हाला 2025 नाही सांगितलं असं वाटेल 2000च आहे, कारण <laughs> ज्यावेळेस जन्मली त्यावेळेची. तर आज आहे 26/7/2025 तारीख. तर आज आहे होता म्हणजे माझा बड्डे आणि आत्ता पारात्र झालेली आहे बड्डेच्या दिवशीची आणि त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर पहिलं तर मी सगळं आधी आवरून घेतलं होतं आणि पार अंधार पडायला लागला होता, मग मी खिडकीचे पडदे वगैरे लावून घेतले. पण त्याच्या आधी काय झालं माहिती आहे का, मुलांचं सगळं आवरलं. मला माझ्या मिस्टरांचा फोन आला की मी केक घेऊन येतोय, तू पटकन लगेच तयार हो, मी लगेच येणार आहे एक 10 मिनिटात, त्याच्यानंतर मला कामाला जायचं आहे म्हणून. तर म्हटलं हो चालतंय. मग म्हटलं मी सगळं आवरलं वगैरे, सगळं आवरून बसले होते कधीपासून. आणि या साहेबांना फोन केला तर हे बोलतात थांब थोड्या वेळाने आलो, थांब थोड्या वेळाने आलो. आणि तुम्हाला माहिती आहे का ह्या नवऱ्या लोकांचं कसं असतंय, थांब थोड्या वेळाने येतो म्हणून 2 तास लावतात. आणि खरंच फायनली 2 तास ह्यांनी मला लावलेच. त्याच्या आधीच मी सगळं आवरून बसले होते. आणि एकतर कसं आहे माहिती आहे का, माझं कामं जास्त असली की मला साडी घातली अजिबात कामं सुचत नाहीत. आणि एकदा जर साडी घातली तर मी साडी घातल्यावर काहीच काम करू शकत नाही माहिती आहे का. तर सगळं आवरून बसले आणि मग यांना कॉल केला तर हे म्हणले थोड्या वेळात येतो. मग तोपर्यंत वेट करत बसले. मुलांचं पण आवरलं होतं आणि मुलांना म्हटलं की तुम्ही पण दादू अभ्यास करून घ्या. आणि आधीच त्यांना मार दिला होता थोडा थोडा. त्यांचं कसं झालं माहिती आहे का, हो का बघा, लाईट न लावता अभ्यास करायला बसले होते. आता यांना खरंच दिसत होतं का लाईट नसताना अभ्यास करत होते का, कमी आल्यावर करायला लागले. तर अभ्यासाचं तर सोडूनच द्या, अभ्यासांना करावंच लागतो ना, तर सर खूप मारतात नाही अभ्यास केल्यावर. तर ह्यांचा इकडं अभ्यास चालला होता. मग मी लाईट लावले कारण अंधार पण दिवस गेला होता, त्याच्यामुळे मग लाईटी तर लावावंच लागतात. तर लाईटी पहिल्यांदा तर आधी लावून घेतल्या आणि बघितलं यांचं काय चाललंय. आधी तर काय झालं, यांची भांडणं झाली होती आणि भांडणं केल्यावर मुलांना मार देऊन काहीही समजत नाही. मी याच्या आधी खूप मारायचे, खूप मारायचे मुलांना, पण त्यांना काही समजत नाही आणि त्यांच्या डोक्यात तर अजिबात बसत नाही, डोक्याच्या बाहेरून जातं, वरून जातं. त्याच्यामुळे मी काय करते आता, त्यांना मारायचं सोडून दिले. माझ्या भावाने मला एक ट्रिक सांगितली आणि ते ट्रिक म्हणजे कशी माहिती आहे का, अजिबात मुलांना मारायचं नाही. जर त्यांनी भांडणं केली तर त्यांना एका बेडरूममध्ये एकाला कोंडायचं, दुसऱ्या बेडरूममध्ये एकाला कोंडायचं. म्हणजे कसं होईल म्हणते माहिती आहे का, त्यांच्या अजिबातसुद्धा भांडणं होणार नाही. तर आणि भांडणं झाली तरीसुद्धा त्यांना असं जर कोंडलं, त्यांना त्याची पनिशमेंट दिली तर अजिबात परत भांडणं करणार नाही. त्याच्यामुळे मग मी आता जी माझ्या भावाने ट्रिक मला सांगितली तर ती मी आता ती फॉलो करायला सुरुवात केली. याच्या आधी मी कधी फॉलो केलेली नव्हती, पण मात्र आता मी फॉलो करायला सुरुवात केली, कारण त्याच्याशिवाय मला वाटत नाही माझी मुलं माझं ऐकतील म्हणून.
तर मिस्टरांची वाट बघत बघत खूप वेळ झाला आणि मग म्हटलं आता एवढी साडी पण मस्तपैकी घातलेली आहे आणि हे साडीची म्हणजे ही साडी मी आज का घातली बड्डेसाठी, मला तशा तर भरपूर साड्या आहेत, तुम्हाला तर माहिती असेल, माझं साडी कलेक्शन तुम्ही यूट्यूबला बघितलं पण असेल, पण तरीसुद्धा मी ही साडी घातली कारण ही साडी जी आहे ती माझ्या म्हणजे एवढी जवळची साडी, एवढी फेवरेट साडी आहे आणि ती माझ्या म्हणजे नाही का जोपर्यंत माझ्यापाशी आहे तोपर्यंत ती साडी माझ्या सगळ्यात फेवरेट असेल, कारण की खास ती साडी मला माझ्या भावाने घेतलेली आहे आणि खरंच खूप सुंदर साडी मला खूप आवडते. त्याच्यानंतर थोडेफार इथले तिथले काहीतरी व्हिडिओचे स्क्रिप्ट घेतल्या थोड्या थोड्या, तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर सुंदर झाडे आहेत इथं. तर ही झाडे मी मिशोवरून ऑर्डर केली ते तर खरंच खूप सुंदर आहे आणि टीव्हीपाशी म्हणजे नाही का छान दिसायसाठी मी ती झाडे ऑर्डर केली होती. तुम्हाला पण जशी पाहिजेत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही त्या म्हणजे नाही का लिंक द्या म्हणून, तर मी तुम्हाला नक्की लिंक देईल त्या झाडांची. खूप सुंदर येतं आणि मला वाटतं 100.
हॅलो फ्रेंड्स, तर आज तारीख आहे 26/7, आज माझा बर्थडे होता. तर वेळात वेळ काढून मला सगळ्यांनी आज खूप खूप शुभेच्छा दिल्या, तर मनापासून त्यांना सगळ्यांना धन्यवाद. कारण कोणी स्टोरी ठेवून मला शुभेच्छा दिल्या तर कोणी फोन करून शुभेच्छा दिल्या आणि खरंच खूप छान वाटलं. कारण माझा आजचा दिवस कसा गेला मला काही समजलं नाही. खूप स्टोऱ्या मेन्शनला पडल्या होत्या, काही जणांचे मेसेजसुद्धा आले होते, तर मी सगळ्यांना उत्तर देण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण काही ना काही जण तरी पण राहिले असतील, कारण आज सकाळपासून मी खरंच खूप बिझी होते. कारण मला आज सकाळपासून मोबाईलमधून दुसरीकडे मला तोंड काढायलाच वेळच भेटला नाही अजिबात सुद्धा, माहिती आहे का. खूप स्टोऱ्या मेन्शन पडल्या, तुम्ही सुद्धा बघू शकता इन्स्टाला जाऊन. तरीसुद्धा मी सगळ्यांना धन्यवाद दिलेलेच आहे, पण जरी चुकून कोणी राहिलं असेल तर त्यांना मनापासून धन्यवाद. जरी चुकून राहिलं असेल तरी मला तर वाटतं शक्यतो नसतीलच राहिले, पण जरी राहिले असतील तरी धन्यवाद. खरंच तुम्ही आज वेळात वेळ काढून मला एवढ्या शुभेच्छा दिल्या मन भरून, खूप छान वाटलं. तर असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या आणि म्हणजे नाही का आजचा दिवस खूप खास गेलाय. तर आता आत्ता बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, मग म्हटलं सगळ्याला तुम्हाला आधी शुभेच्छा ज्यांनी मला दिल्या ते त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ काढलेला आहे. तर मला वाटतं माझा धन्यवाद सगळ्यांपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचले असेल. चला बाय.
तर फायनली 2 तासानंतर साहेब आले आणि त्याच्यानंतर मग त्यांना बोलले, अहो तुम्ही केक आणला तर त्याच्यावर बायको म्हणून तरी नाव टाकायचं ना तर कारभारी टाकायचं. तर साहेबांनी काय टाकलं होतं, रील स्टार. तर ते मला काय आवडलं नाही, पण जाऊ द्या मरू द्या, तरीसुद्धा केक कापाय पाहिजेच, रील स्टार लिहू अगर बायको लिहू, कापाय तर पाहिजेच आता आदलाय म्हणल्यावर. तर मग असं सेलिब्रेशन छोटंसं करून घेतलं, घरगुती केलं, बाकी असा मोठा बड्डे काही सेलिब्रेट केलं नाही. महत्त्वाचं म्हणजे बाकीचे जे मुलांचे वगैरे बड्डे असतात तर ते मोठे बड्डे सेलिब्रेट करायला मला आवडतात, पण माझा बड्डे असला ना मला माझा खूप मोठा सेलिब्रेट करायला आवडत नाही, छोटा आणि घरगुती, त्याच्यामुळे मग छोटाच केला.
आणि एकमेकांना मस्तपैकी केक भरून झाला. तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला होता. तर कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यात लगेच येईल.